अखंड हिंदुस्थान या पोराकडे बघायला लागलेला आहे. आज मनीष रायते बरोबर 1 लाख रुपये रकमेसाठी कुस्त्या. कैलासवासी यशवंत आबा चव्हाण यांच्या स्मरणार्थ आदर्श शिक्षक तानाजी यशवंत चव्हाण गुरुजी व श्री जगन्नाथ तुकाराम घोडके गुरुजी यांच्या वतीनं ही कुस्ती 25,000 रुपये. आदित्य जाधव हात वरती करा. कौलाबा उत्तमराव पाटील सरांचा पट्टा आणि हर्ष तांबोळे सावळतचा पोरगा क्रांती कारखान्याला सराव करतो. या कुस्तीला पंच म्हणून बुवा बर्डे महाराष्ट्र चॅम्पियन. ठीक आहे, राजेंद्र चव्हाण या कुस्तीला पंच. दत्ता खोत आला का? आलेला. एका फौजीचा पोरगा सिद्धेवाडीचा मिरज तालुक्यातला भोसले अंचलाला सराव करतो. विरुद्ध तुषार देशमुख पुण्याचा. ही कुस्ती
ए बाबा साईड.
पोपट झांबरे माजी सैनिक आणि रावसाहेब गंगाराम नल्लवडे या दोन थोर देणगीदात्यांच्या शुभास्ते कुस्ती जोडली जाणार आहे. पोपट झांबरे माजी सैनिक आणि रावसाहेब गंगाराम नल्लवडे आपण कुस्ती जोडण्यासाठी या. विश्वजित रुपनार खंडेराजुरीचा आलेला पंडित रुपनार महान पलवान यांचा चिरंजीव, एक कष्टाळू आणि जिगरबाज पलवान सचिन काळे आटपाडीचा. तुम्ही चला. आता पोस्टर वरले बॉक्स मधले पलवान चला. दत्ता खोत आला, तुषार देशमुख आला. ही कुस्ती जोडण्यासाठी पोपट जांभरे माजी सैनिक आणि रावसाहेब गंगाराम नल्लवडे थोर देणगीदाते आपण आकड्यावरती या. मलनगावचे वस्ताद बबन काटकर या कुस्तीला पंच म्हणून तुम्ही आकड्यावरती या. बबन काटकर वस्ताद या कुस्तीचा ताबा घ्या. दत्ता खोतनं सांगली जिल्ह्यामध्ये वादळ निर्माण केलेला, धरेल त्याला पाडत चाललेला आहे. एका फौजीचं पोरगा, सिद्धेवाडीच्या मातीतला पोरगा आहे, मिरज तालुक्यातला. ए हलगीवाल्या हा जपून. आदरणीय हंडे पाटील तालमीचे कोच अमोल खंबाळे वस्ताद आपला सन्मान होता.
ए नीट बस.
महाराष्ट्र चॅम्पियन बुवा बड्डे वस्ताद यांचा सन्मान होता. वसरा कुस्ती केंद्राचे वस्ताद सुनील अप्पा चंद्रसेन यांचा सन्मान होता. क्रांती कारखाना कुंडलेचे वस्ताद सुनील मोहिते वस्ताद यांचा सन्मान होता.
नीट नीट.
महान पलवान बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुलन बेनापूर याचे वस्ताद राजेंद्र शिंदे तात्या यांचा सन्मान होता.
या लाल मातीतील ताऱ्यांचा अहो घर कोण पण बांधलो.